रोज रोज भाजीला काय बनवायचं सुचत नाही किंवा मग घरामध्ये आवडीची भाजी नसेल तर फक्त 5 मिनिटांमध्ये अगदी झटपट हा दही तडका नक्की ट्राय करून बघा. करायला फक्त 5 मिनिटे लागतात, पण याची चव मात्र अप्रतिम लागते. सुरू करूया. तर या ठिकाणी एक मोठी वाटी मी फ्रेश दही घेतलेलं आहे. हे दही आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याला छान एकसारखं करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी दही आपण व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर या ठिकाणी दही आपलं तयार झालं. आता या ठिकाणी आपल्याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी घालायची, 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं आणि मोहरी छान फुलले की यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचा आणि लसूण छान ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचा. लसणाची फोडणी यामध्ये अप्रतिम लागते, त्यामुळे लसूण थोडासा जास्त वापरावा. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आणि 2 सुक्या लाल मिरच्या घालायच्या. हलकंसं परतून घ्यायचं. त्यानंतर गॅस बंद करायचा. 1 चमचा लाल मिरची पावडर, पाव टीस्पून हळद पावडर आणि अर्धा चमचा धने पावडर घालायची आणि हा गरमागरम मस्त चुरचुरीत तडका आपण आपल्या या दह्यावर द्यायचा आहे. आणि या दह्यामध्ये आपण हा तडका चांगला मिक्स करून घेऊ. तडका आपण असा वरून दिल्यामुळे आपलं दही अजिबात फाटत नाही, छान एकसारखं एकसंध असं दही आपलं तयार होतं. तर अगदी झटपट चमचमीत चटकदार असा दही तडका आपला तयार झाला. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.